स्वागत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी चौथ्या लॉकडाऊनच्या पहिल्या दिवशी राज्यातील जनतेशी संवाद साधला. येत्या काळात ग्रीन झोन आणि ऑरेंज झोनमध्ये शिथिलता आणली आहे, आणखी शिथिलता देणार आहोत, पण ते टप्प्याटप्प्यात होईल असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले. आजपर्यंत राज्यात 50,000 उद्योगांना संमती दिली गेली आहे. 5 लाख मजूर यामध्ये काम करतायत असंही त्यांनी सांगितलं. नव्या उद्योगांकरता 40,000 एकरपेक्षा जास्त जमीन राखीव ठेवली असल्याचंही उद्धव ठाकरे म्हणाले. ग्रीन झोनमधल्या माणसांनी मनुष्यबळ कमी पडत असेल तर महाराष्ट्रासाठी पुढे यावं असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलंय.
महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर आज आपण महाराष्ट्रामध्ये जवळपास 40,000 एकरपेक्षा जास्त जमीन ही नवीन उद्योगधंद्यासाठी राखून ठेवत आहोत, 40,000 एकरपेक्षा जास्त. त्याचप्रमाणे नवीन उद्योजक जे येणार आहेत, नवीन उद्योग जे परदेशातून येतील किंवा आपले काही उद्योजक, आपले नवीन लोक काही नवीन उद्योग सुरू करू शकत इच्छित असतील, ग्रीन इंडस्ट्रीज ज्याला आपण म्हणतो, म्हणजे प्रदूषण न करणाऱ्या इंडस्ट्रीज किंवा उद्योग, त्यांच्यासाठी सुरू करताना कोणत्याही अटीतटी त्यांना आपण ठेवणार नाही. परवानगीशिवाय तुम्ही उद्योग सुरू करा, फक्त अट एक, प्रदूषण करायचं नाही, अजिबात करायचं नाही, प्रदूषण करू नका, चला उद्योग सुरू करा, या आम्हाला पाहिजे, maharashtra तुमची वाट बघतोय. maharashtra हा नेहमी एक उद्योगशील आहे, सुधारणावादी आहे, म्हणून आपण नवीन जे उद्योजक येत आहेत त्यांच्यासाठी या अटीतटीचा सामना त्यांना करायला लागणार नाही असं धोरण आपण बनवलेलं आहे. या नवीन उद्योजकांनो या महाराष्ट्रामध्ये या. आहे मी टीकेचा धनी होईन, मी तुम्हाला मागेही बोललेलो आहे, महाराष्ट्रासाठी वाईटपणा घ्यायला माझी तयारी आहे, पण जे जे मला पटतं ते महाराष्ट्राच्या हिताचं मी करणार म्हणजे करणारच. आणि म्हणून जो रेड झोन आहे तिकडे मी अजूनही उद्योगधंदे पूर्णपणे उघडायला का देत नाहीये की क्षणभर धरून असं धरून चाला की उद्योगधंदे उघडले आणि ही साथ त्यांच्यात घुसली, आजच मजूर आपापल्या घरी निघून गेलेले आहेत, म्हणजे उद्योगधंदे सुरू होतील आणि त्या मजुरांमध्येही साथ जर घुसली तर काही तर जीवानिशी जातीलच, आजारी तर पडतीलच, आणि मग त्यावेळेचा अघोषित जो लॉकडाऊन असेल तो किती काळ चालेल त्याचं उत्तर आपल्याकडे कोणाकडे नसेल. मग त्या लॉकडाऊनची वाट बघायची का आत्ता जे काही आपण हे संकट नाही म्हटलं तरी त्याचा वेग मंदावून रोखून ठेवतो आहोत, त्याचा पूर्ण अंदाज घेऊन हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी उघडत जायचं, हा विचार आपण करायला पाहिजे आणि तो आपण करतो आहोत. आणि तो जर का आपण करत नसतो तर तुम्ही एवढे सगळे जण या सरकारच्या सोबत राहिलाच नसतात. इतर राज्यांमध्ये जाणारे जे मजूर आहेत त्या सगळ्या मजुरांची आजपर्यंत आपण व्यवस्थित व्यवस्थित अगदी व्यवस्थित काळजी घेत होतो आणि घेतली. दिवसातनं मी तुम्हाला सांगितलं की किमान 5.5-6 लाख मजुरांना आपण दिवसातनं 3 वेळा हे जेवण देतो, म्हणजे सकाळीचा नाश्ता ब्रेकफास्ट आणि दुपारचं आणि रात्रीचं जेवण.
त्यांच्यासाठी आपण या सगळ्या योजना करत होतो. पण बरेच जण असं म्हणायला लागले की आम्हाला घर जाना है, घर जाना है, गाव जाना है, गाव जाना है. तेव्हाही मी त्यांना वचन दिलं होतं की तुम्ही चिंता करू नका, आम्ही इतर राज्यांशी बोलतो आहोत, केंद्राबरोबर बोलतो आहोत, जसजशी सोय होईल तसतसं आम्ही तुम्हाला तुमच्या घरी तुमच्या राज्यात पाठवण्याची सोय करतो आहोत आणि ते पाठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्याच्याप्रमाणे आज जवळपास मला वाटतं 5-1 लाख मजुरांना आपण ट्रेननी आणि बसेसनी हे इतर राज्यात अत्यंत नियंत्रित पद्धतीने हे पाठवलेलं आहे.
लॉकडाऊन 4चा कालावधी 31 मे पर्यंत आहे आणि तोपर्यंत कंटेनमेंट झोन असोत किंवा रेड झोन्स असोत, इथल्या सगळ्यांनी, सगळ्या नागरिकांनी सावध राहण्याची गरज आहे, स्वतःची काळजी घेण्याची गरज आहे. शक्यतो घराबाहेर पडू नका, तरच कोरोनाशी लढाई आपण जिंकू शकणार आहोत. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.